नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत, या लाभार्थ्यांसाठी तहसील कार्यालयाच्या माध्यमातून एक महत्त्वाचे नोटिफिकेशन जारी करण्यात आलेले आहे आणि या नोटिफिकेशनचा विषय आहे विशेष सहाय्य योजनेअंतर्गत जे अर्थसहाय्य आहे ते ज्यांचं अर्थसहाय्य प्रलंबित आहे अशा लाभार्थ्यांसाठी ही महत्त्वाची नोटिफिकेशन आहे, महत्त्वाची सूचना आहे. अर्थसहाय्य प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत उपाययोजना करण्यासंबंधी सूचना देण्यात आलेली आहे. तर पहा, खूप महत्त्वाची माहिती आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी शासनाच्या माध्यमातून ऑक्टोबर महिन्यापासून तुम्हाला 2500 रुपये अनुदान वाढलेलं आहे. आता या वाढीव अनुदानासोबतच तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता इतर जे लाभार्थी आहेत त्यांना 1500 रुपये जमा करण्यात येत आहे शासनाच्या माध्यमातून. या संदर्भातही आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. नोटिफिकेशन काय आहे, काय सूचना आहेत, ही सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सोबतच आणखीन एक महत्त्वाची सूचना, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन. तर तुम्ही स्क्रीनवरती हा मजकूर पाहिलेलाच आहे. त्या अगोदर नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात माहिती पाहूया. पहा, नोव्हेंबरचा हप्ता लाभार्थ्यांना किती रुपये जमा होणार या संदर्भात अगदी काही वेळामध्ये, तर जे दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांना 2500 रुपये मिळणार आहेत, ज्यांची दिव्यांग म्हणून नोंद झालेली आहे अशा लाभार्थ्यांना. आणि इतर जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना किती रुपये मिळणार आहेत, तर 1500 रुपये मिळणार आहेत. आता 6000 रुपयांचा जो विषय होता तो काही दिवसासाठी आपल्याला होल्ड करावा लागणार आहे. बच्चू कडू यांच्या माध्यमातून जे आंदोलन झालं त्यामध्ये या दिव्यांग बांधव असतील, विधवा महिला असतील, जे निराधार बांधव आहेत यांच्या अनुदान वाढी संदर्भातला निर्णय झालेला नाही, यावर चर्चा करणं बाकी आहे. मुख्यमंत्री साहेबांसोबत बच्चू कडू यांची पुन्हा बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये अनुदान वाढी संदर्भातला निर्णय आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. तर ज्यावेळेस हा निर्णय जारी करण्यात येईल, म्हणजे जो काही निर्णय असेल अनुदान वाढी संदर्भात तो तुम्हाला कळवण्यातच येणार आहे चॅनलवरती. पण तुर्तास आता आपल्याला थोडे दिवस थांबावे लागणार आहे 6000 रुपये अनुदान वाढीसाठी. आता नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भातले तुमचे डाऊट क्लिअर झाले असतील. नोव्हेंबरचा हप्ता 5 तारखेपासून नोटिफिकेशन पडेल. 5 तारखेपासून आज संध्याकाळपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. संध्याकाळी किंवा मग उद्या सकाळी ऑफिशियल साईटवरती नोटिफिकेशन येईल आणि तिथं तुम्हाला सांगण्यात येईल की पैसे कधी जमा होणार आहेत, कधीपासून कधीपर्यंत, म्हणजे कोणत्या वेळेमध्ये नोव्हेंबरचा हप्ता जमा होणार आहे. परंतु नोव्हेंबरचा हप्ता जमा होण्यापूर्वी लाभार्थ्यांना तहसील कार्यालयाच्या माध्यमातून एक महत्त्वाची सूचना, महत्त्वाची नोटिफिकेशन देण्यात आलेली आहे. ती नेमकी काय आहे ते आपण अगोदर पाहूया. तर या ठिकाणी पाहू शकता, नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला जे महत्त्वाची सूचना दिलेली आहे त्यामध्ये तुम्हाला कागदपत्र सादर करायचे आहेत. कोणकोणती कागदपत्र आहेत, काय आहे, सर्व माहिती पहा. तर विशेष सहाय्य योजनेअंतर्गत अर्थसहाय्य प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांना अर्थसहाय्य मिळण्याबाबत उपाययोजनाबाबत ज्या संजय गांधी निराधार योजना त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना वाढीव अनुदान प्राप्त झालेले नाही, या लाभार्थ्यांनी खालील नमूद केलेल्या कागदपत्रांची झेरॉक्स प्रत तहसील कार्यालयात संजय गांधी निराधार योजनेचा जो विभाग आहे त्या ठिकाणी सादर करायची आहे. आता कोणकोणती कागदपत्र सादर करायचे आहेत तर तुमचं आधार कार्ड. आपण वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये ही माहिती देत असतो की तुम्हाला डॉक्युमेंट सादर करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला वाढीव अनुदान मिळणार आहे. दुसरं डॉक्युमेंट इथं पाहू शकता, बँक पासबुक, त्यानंतर दिव्यांग UDID कार्डची झेरॉक्स सादर करायची आहे. त्याचबरोबर ऑनलाईन दिव्यांग प्रमाणपत्र झेरॉक्सही तुम्हाला सादर करायचं आहे आणि आधार लिंक मोबाईल क्रमांकही तुम्हाला सादर करणं बंधनकारक आहे, गरजेचं आहे. तसेच ज्या दिव्यांग लाभार्थ्यांचे UDID card तात्पुरते असून त्यांची वैधता संपलेली आहे, त्यांनी आपल्या UDID card renewal करून त्याची प्रत या कार्यालयात सादर करायची आहे. सदर कागदपत्रे निर्धारित कालावधीत सादर न केल्यास वाढीव अनुदान वितरित करण्यात अडचण येऊ शकते, याची संबंधित लाभार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. तर पहा, IMP सूचना आहे, व्हेरी इम्पॉर्टंट सूचना आहे. त्यामध्ये काय सांगितलेलं आहे तर तुमचं Aadhaar card, bank passbook, UDID card, त्याचबरोबर दिव्यांग प्रमाणपत्र, दिव्यांग प्रमाणपत्राची ऑनलाईन दिव्यांग प्रमाणपत्राची झेरॉक्स आणि आधार लिंक मोबाईल क्रमांक ही सर्व डॉक्युमेंट तहसील कार्यालयामध्ये सादर करायचे आहेत. तरच आणि तरच वाढीव अनुदान तुम्हाला मिळणार आहे, नाहीतर स्पष्ट शब्दामध्ये इथं सूचना तुम्हाला पाहण्यास मिळत आहे. जर निर्धारित कालावधीमध्ये हे सादर नाही केलं तर जे वाढीव अनुदान आहे ते वितरित करण्यास अडचण येऊ शकते, म्हणजेच ते अडचण तुम्हाला मिळणार नाही. आता ऑक्टोबरचा हप्ता बऱ्याच लाभार्थ्यांना 2500 रुपये आला होता, त्यामध्ये काही त्यांना प्रॉब्लेम नाही, परंतु ज्यांना 1500 रुपये आले आहेत, ज्यांचे 1000 रुपये प्रलंबित आहेत, या लाभार्थ्यांसाठी वारंवार ह्या सूचना निर्गमित करण्यात येत आहेत, देण्यात येत आहेत. तरी पण आणखीन बरेच लाभार्थी आहेत ज्यांनी हे डॉक्युमेंट सादर केलेले नाहीत. तर कृपया वाढीव अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी, जमा होण्यासाठी सरकारला ही माहिती तुम्हाला द्यावी लागणार आहे. तुमची दिव्यांग म्हणून त्या ठिकाणी नोंद असावी लागणार आहे, तरच आणि तरच तुम्हाला वाढीव अनुदान मिळणार आहे. नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भातला संध्याकाळपर्यंत ऑफिशियल मेसेज पडायला सुरुवात होईल. ऑफिशियल पोर्टलवरती मेसेज येईल, तुम्हाला कधीपर्यंत पैसे जमा होतील याची त्या ठिकाणी तारीख जाहीर केली जाते. शक्यता आहे आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी हा मेसेज पडेल. जसा मेसेज पडेल त्यावेळी तुम्हाला कळवण्यात येणार आहे. त्याचमुळे मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितलेलं आहे की आत्तापर्यंत आपल्याला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.